कल्याण dombivli महापालिकेच्या हद्दीत 65 इमारतीचा प्रश्न ऐरणीवर असताना डोंबिवलीतील खंबारपाडा परिसरात महानगरपालिकेच्या उद्यानाचा गार्डन भूखंडावर अनधिकृत इमारतीचे काम सुरू होते. आज कल्याण dombivli महानगरपालिकेच्या एफ प्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी आज अनधिकृत इमारतीवर पोलीस बंदोबस्तामध्ये कारवाईला सुरुवात केली आहे. पालिकेच्या उद्यानासाठी आरक्षित करून ठेवण्यात आले होते, मात्र या जागेवरती बांधकाम व्यावसायिकांनी अनधिकृतपणे इमारत उभी करण्याचे काम सुरू असल्याची माहिती महानगरपालिकेला मिळताच बांधकाम व्यावसायिक चेतन माळी यांच्यावर MRTP ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला असून इमारती जमीन दोस्त करण्याची कारवाई सुरुवात करण्यात आली आहे.
माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देशानुसार आणि माननीय अतिरिक्त आयुक्त आणि तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार ही आज अनधिकृत बांधकामाची जी इमारत आहे G+4ची, त्यावर DPL process करून त्यांच्यावर MRTP दाखल करून त्या कारवाई आणि ती सदरची बिल्डिंग जी इमारत आहे ती आरक्षित भूखंडावर आहे, उद्यानाच्या आरक्षित भूखंडावर आहे, त्यामुळे त्या बिल्डिंगची कारवाई तात्काळ लावण्यात आलेली आहे आणि ती सुरुवात चालू झालेली आहे आजपासून.
Bureau report, Janshakti, dombivli.
अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.